हो, आज शहरातील रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. यामध्ये कोटी रुपये आले असून सुद्धा रस्त्याची खूप दुरवस्था झालेली आहे, तर काय सांगणार या संदर्भात?
भुसावळ शहरामध्ये गेल्या 5-7 वर्षापासून ट्रिमिक्सच्या माध्यमातून बरेच रोड झाले आणि त्यावेळेस भुसावळ नगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी किंवा त्या प्रभागातील नगरसेवक असतील यांनी हे ट्रिमिक्सचे रोड जवळजवळ 25 वर्ष टिकतील असं लोकांना आश्वासन दिलेलं होतं. परंतु आपण आज पाहताय की आज मामाची टाकीचा जो रोड आहे, गेल्या 5 वर्षापूर्वी झालेला रोड आज त्याची खळी दिसायला लागलेली आहे. त्याचप्रमाणे भुसावळ हायस्कूलचा जो रोड आहे तो तर 6 महिन्यातच उखडलेला आहे. भुसावळ शहरात असे अनेक रोड आहे की जिथे डांबरीकरण चांगलं असताना सुद्धा त्यावर आमदार निधीतून कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं. जिथे कॉन्क्रिटीकरण आहे त्या ठिकाणी आमदार निधीतून गट्टू बसवण्यात आले. म्हणजे शासनाचा पैशाचा अपव्यय हा भुसावळ शहरात सुरू आहे. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगू इच्छितो की विठ्ठल मंदिर वाडातले रोड असतील किंवा सिंधी कॉलनी या भागातील रोड असतील किंवा प्रत्येक भागामध्ये जे रोड झालेले आहे, संपूर्ण रोड हे निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. याची चौकशी व्हायला पाहिजे आणि संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून त्याच्याकडनं हा रस्ता पुन्हा दुरुस्त करून घ्यायला पाहिजे किंवा त्याला दंड ठोकावला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.